DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
ज्या शिवसेनेने तुम्हाला पंतप्रधान पदापर्यंत पोहोचवलं त्यांना तुम्ही नकली सेना म्हणता. तुम्ही माझ्या नाही महाराष्ट्राच्या पाठीत वार केला. भरभरून आशीर्वाद दिल्यानंतर देखील सगळे उद्योगधंदे गुजरातला नेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात प्रेमाने आलिंगन दिले तर आम्हीही देऊ, पण पाठीत वार केला तर वाघनखाने पलटवार करू. जो महाराष्ट्राला नडेल त्याला अशाच पद्धतीने महाराष्ट्र गाडेल, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी आणि भाजपवर तोफ डागली. तसेच मोदीजी 4 जून नंतर तुम्ही फक्त नरेंद्र मोदी राहाल, पंतप्रधान आमच्या इंडिया आघाडीचाच होईल. इंडिया आघाडीचे सरकार आल्यानंतर महाराष्ट्राचे लुटलेले वैभव पुन्हा महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहणार नाही, असंही ठाकरे म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शेतकरी कामगार पक्ष, स्वराज इंडिया मित्रपक्ष, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ सांगवीतील PWD मैदानावर बुधवार 8 मे रोजी विराट सभा पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री मदन बाफना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे, आपचे खासदार संजय सिंह, काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे, शिवसेना संपर्क प्रमुख तथा आमदार सचिन अहिर, सहसंपर्क प्रमुख आदित्य शिरोडकर, उपनेत्या किशोरी पेडणेकर, माजी आमदार ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार, जयदेव गायकवाड, शिवसेना राज्य संघटक एकनाथ पवार, शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव पृथ्वीराज साठे, शहराध्यक्ष डॉक्टर कैलास कदम, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष तुषार कामठे, मावळ लोकसभा प्रचार प्रमुख योगेश बाबर, स्वराज इंडियाचे नेते मानव कांबळे, सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर, संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते गंगाधर बनबरे, माजी नगरसेवक मारुती भापकर, दत्तात्रय वाघेरे, बाबू नायर, सुलक्षणा धर, उषा वाघेरे, सुमन पवळे, असंघटित कामगार विभागाचे काशीनाथ नखाते, काँग्रेसचे बाबू नायर, नरेंद्र बनसोडे, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष प्रवीण कदम, सतीश काळे, अनिल रोहम, अमीन शेख, आम आदमी पार्टीचे पदवीधर प्रदेशाध्यक्ष चेतन बेंद्रे, महिला शहराध्यक्षा मीनाताई जावळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या पिंपरी चिंचवड महिला शहराध्यक्षा ज्योतिताई निंबाळकर, शिवसेना शहर संघटिका अनिताताई तुतारे, समाजवादी पक्षाचे BD Yadav, Maval लोकसभेचे समन्वयक के श्रीनाथ पाटील, युवासेना प्रमुख चेतन अण्णा पवार, शरद पवार गटाचे इंजिनियर देवेंद्र तायडे, विशाल जाधव, माधव पाटील यांच्यासह सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्धव ठाकरे पुढे म्हणाले, दिल्लीश्वरांची चावी असलेल्या दोन माकडांना आणखी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव देखील घेता येत नाही. त्या माकडांना सांगतोय की बाप बदलण्याची गरज मला नाही, तुम्हाला आहे. माझे वडील चोरून तुम्ही मते मागता. तुमच्या वडिलांचं नाव सांगितलं तर लोक दारात उभे करणार नाहीत. जो नकली शिवसेना म्हणेल ते बेअकली आहे. त्यांच्याकडे आता काही मुद्दे राहिलेले नाहीत. मोदींना काही ठरवता येत नाही. त्यांचं काय करायचं ते जनतेने ठरवलेलं आहे. नोटबंदी हा काळा पैसा पांढरा करणारा निर्णय होता, हे न्यायमूर्तींनी म्हटलं होते. हे मोदी सरकार नाही, गजनी सरकार आहे. त्यांना काल काय बोलले ते आज आठवत नाही. अच्छे दिन म्हणत 15 लाख खात्यात येतील म्हटले होते, पैसे भाजपच्याच खात्यात गेले. त्यांच्या सरकारमधील अर्थमंत्र्यांच्या पतींनी इलेक्ट्रॉल बॉन्ड हा सर्वात मोठा घोटाळा म्हटला आहे. कंत्राटी पद्धत आणली. अग्निवीर सारखी योजना 4 वर्ष काम देता, बाकी सगळे कंत्राटी, मी कायमस्वरूपी असे मोदींचे धोरण आहे. पण आता आम्ही तुमचे कंत्राट संपवणार असून 4 जूनला कंत्राटमुक्त करू. भाजपला घटना बदलायची आहे. बाबासाहेबांनी लिहिलेली घटना आम्ही पाळायची हे त्यांना खुपत आहे. तुकारामांच्या वेळेला जो मंबाजी होता तीच मानसिकता आज यांची आहे. तुम्ही आम्हाला काय हिंदुत्व शिकवता? जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया आम्ही पण म्हणतो, पण जय भवानी जय शिवाजी या जयजयकारात झोपलेल्या जागा करणाऱ्यांची ताकद आहे. मोदी, तुम्ही आमच्या सुखात मीठ कालवत आहात. तुम्ही देशाचे पंतप्रधान असताना गुजरात आणि देशात भिंत का बांधत आहात? तोही आमचा आहे. मात्र महाराष्ट्र कंपनी ठेवायची असेल तर मराठी माणसाला नोकरी द्यावी लागेल. भाजपला राजकारणात मुले होत नाहीत, त्यात आमचा दोष काय? तुम्हाला मुले होत नाहीत, वडीलही नाहीत, म्हणून मी भाजपला भेकड म्हणतो. जनतेचं प्रेम तुम्ही कमावू शकलेले नाहीत. माझे शिवसैनिक माझे निवडणूक रोखे आहेत, असे उद्धव ठाकरे यांनी ठणकावले. भूताची भीती वाटली की राम राम म्हणायचं, आता यांना पराभवाची भीती वाटली की राम राम करत फिरतात. मोदीजी गल्लीबोळात प्रचारासाठी जात आहेत. मुंबईमध्ये तुम्हाला रोड शो करावा लागतो. मग 10 वर्षात काय कमवलं? आजच त्यांना रस्त्यावर आणले आहे. 4 जूनला आणखी रस्त्यावर आणणार आहोत. त्यांनी मागे अचानक टीव्हीवर येऊन नोटबंदी केली होती. तसेच मोदीजी 4 जून नंतर तुम्ही फक्त नरेंद्र मोदी राहाल, पंतप्रधान आमच्या इंडिया आघाडीचा होईल. तुम्ही जसे नोटबंदी केली तसा महाराष्ट्र तुमची नाणेबंदी करेल. महाराष्ट्रात सर्वात पहिली उमेदवारी मी संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर केली होती. त्यांचा प्रचार करण्याची गरज देखील आता उरलेली नाही, हे समोर बसलेला जनसमुदाय पाहून स्पष्ट झालेलं आहे. त्यांना मावळमधून प्रचंड बहुमताने विजयी करून लोकसभेत पाठवा असे आवाहन या जाहीर सभेमधून उद्धव ठाकरे यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेला केलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.